राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखडे आपलं शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 एप्रिल 2024 आणि आज कापसाच्या भावामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येत आहे. सर्वात प्रथम बघूया हिंगणघाट येथील पावत्या. पहिल्या पावतीमध्ये 8000 रुपये तर दुसऱ्या पावतीमध्ये 8025ची पावती हिंगणघाट येथून आलेली आहे. अकोट बाजार समितीच्या पहिल्या पावतीमध्ये 8100चा भाव आपल्याला दिसत आहे. दुसरी पावती 8180 रुपयाची, तिसऱ्या पावतीमध्ये 8240 रुपयाचा भाव आपल्याला दिसत आहे. चौथ्या पावतीमध्ये अकोट बाजार समिती येथून 8285चा भाव आपल्याला दिसत आहे. पाचव्या पावतीमध्ये 8300ची पावती आपल्याकडे आलेली आहे. अकोट बाजार समितीच्या सहाव्या पावतीमध्ये आपण बघू शकतो की 8305चा भाव आपल्याला दिसत आहे. सातव्या पावतीमध्ये 8360 रुपये तर आठव्या पावतीमध्ये अकोट बाजार समिती येथून 8385ची पावती आज आपल्याकडे आलेली आहे. धन्यवाद.